युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य संघटने सातव्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय सामाजिक कार्य गुणगौरव पुरस्काराचे वितरण समारंभ संपन्न झाले. यावेळी महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे, महामंडलेश्वर डॉक्टर श्री शिवलक्ष्मी आईसाहेब किन्नर आखाडा यांच्या शुभहस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन पल्लवी माने पवार यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून फकीरा दलाचे संस्थापक अध्यक्ष सतीश कसबे, पोलीस मित्र संघटना संस्थापक अध्यक्ष दिनेश कुलकर्णी उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना महामंडलेश्वर डॉक्टर श्री शिवलक्ष्मी आईसाहेब म्हणाले की, युवा भीमसेना सामाजिक संघटना ही आमच्यासारख्या वंचितांच्या विकासाचे व्रत घेऊन काम करत आहे. याची जाणीव मला युवा भीमसेनेच्या विविध प्रकारच्या अनेक उपोषण, धरणे, आंदोलन, मोर्चा या माध्यमातून कळले. या प्रसंगी राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खालील मान्यवरांना सामाजिक कार्य गुणगौरव पुरस्काराचे वितरण करण्यात आले. धनराज लोखंडे, काजल जाधव, आकाश तिवडे, नामदेव भोसले, किसन हणवते, ॲडव्होकेट वैशालीताई लोंढे यादव, सोनालीताई गुळभिले, पंडित जळकोट, रामभाऊ वाघमारे, हरिण मंगलगिरी, शुभांगी मस्के, माऊली गुंड, दामोदर साठे, नितीन जाधव, जितेंद्र गायकवाड आदी मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम विकास गायकवाड, जुबेर शेख, हुसेन बागवान, सविता भोसले, सोनाली पिंगवळे यांनी घेतले.
समाजाकडून काय तर मिळेल, लोकांकडून काय तर मिळेल, माझं नाव होईल, मला नावं ठेवत्याल, मी पैसे कमवेल, या उद्देशाने हे कार्य करत नसतात. यांना फक्त फक्त एक गोष्टीची आवड असती, ती म्हणजे मला लोकांची मदत करायची, मला समाजसेवा करायची. हे असे लोक, हे मान्यवर हजारो नव्हे, लाखो नव्हे, तर करोडामध्ये एक वेगळे लोक असतात. म्हणून अशा लोकांना जवळपास 7 वर्ष झाले आज आपण अनेक राज्यामध्ये काम करतोय. 500हून अधिक आंदोलन केले, अनेक रस्ता रोको आंदोलन केले, मुंडन आंदोलन केले. तसंच आंदोलनाच्या माध्यमातून लोकांना न्याय सुद्धा मिळाला. आता नवीन वर्ष सुरुवात होते 2025. आता मामा म्हणले की माझ्यावर गुन्हे, माझ्यावर जवळपास 35 गुन्हे दाखल आहेत आंदोलनाचे आणि नवीन वर्षाचे. आता तुम्हाला घालू अजून पुढच्या टायमाला नवीन वर्ष लागतोय. ते धुमाकूळ म्हणजे काय? ही व्यवस्था, जी व्यवस्था उपेक्षित वंचित घटकांना न्याय देत नाही, जी व्यवस्था आपल्या लोकांवर अन्याय करते, त्या व्यवस्थेला जाब विचारण्याचं काम हे युवा भीमसेनेच्या माध्यमातून आम्ही करतोय.
माझ्या बांधवांनो, वेळ बराच झालाय, अनेक लोक लांबून प्रवास करून आलात, त्याबद्दल मी आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि तुमची साथ कायम माझ्यासोबत अशीच असू द्या ही अपेक्षा बाळगतो आणि नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. आणि एक जाता जाता एक क्रांतिकारक नारा झाला पाहिजे, कारण आमच्या आंदोलनामध्ये मी जे सुरुवात करतो त्या सुरुवातामध्ये एक नारा असतो आणि नारा हे प्रेरणादायक ठरते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
जय भीम, जय हिंद, जय लहुजी, जय शिवराय. Thank you. धन्यवाद.